Pachora police station हद्दीत रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजेपासून ते सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी सकाळी 5 वाजे दरम्यान पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे व त्यांचे पथक पेट्रोलिंग करीत होते. यावेळी जारगाव चौफुली येथे सकाळी 3:30 वाजेच्या सुमारास गस्ती पथकाला पाहून एक व्यक्ती पळत सुटला. पथकाने त्याचा पाठलाग करीत त्याची तपासणी करीत अधिक चौकशी केली असता या चौकशीत त्याने त्याचे नाव कुलदीप सिंग, राहणार कसगाव असे सांगितल्याने यावेळी पोलीस पथकाने त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे बॅग आढळून आली. या बॅगेतून एक लोखंडी धारदार व अणकुचीदार सुरा, दोन लोखंडी चिमटे, एक लोखंडी टी आकाराचे हत्यार, अणकुचीदार एक लोखंडी कात्री असे घरफोडी चोरी करण्याचे साहित्य मिळून आले. त्यास Pachora पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 24 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे पोलीस स्टेशनकडून देण्यात आली आहे. तसेच त्यांनी Pachora तालुक्यातील लासगाव येथे देखील मोटरसायकलची चोरी केली असे गुन्ह्यात निष्पन्न झाले असल्याने मोटरसायकल देखील ताब्यात घेण्यात आली. तर Pachora शहरातील पुनगाव रोडवरील देखील एका घरात चोरी केल्याचे निष्पन्न झाले असल्याने पुढील तपास Pachora पोलीस करीत आहे.